नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 18 ऑगस्टला वार सोमवार, शेवटचा श्रावणी सोमवार आलेला आहे. श्रावणातील प्रत्येक सोमवारी महादेवाच्या विधिवत पूजेसह घरामध्ये काही उपाय करावेत, त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येईल. प्रत्येक सोमवारी आपण शिवामूठ वाहिलेली आहे आणि या शिवामुठीचे वेगवेगळे महत्त्व आहे. तर श्रावणातील शेवटची शिवामूठ ही जवस आहे आणि या जवसचा उपयोग करून आपल्याला एक प्रभावी उपाय करायचा आहे. तर यासाठी आपल्याला 21 जवस लागणार आहेत, त्याचबरोबर 5 बेलपत्रसुद्धा लागणार आहेत. तर हा उपाय कसा करायचा आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर श्रावणातील शेवटच्या सोमवारी आपल्याला महादेवाचं सकाळी किंवा प्रदोषकाळी विधिवत पूजन करायचं आहे. अजूनही तुम्ही रुद्राभिषेक केलेला नसेल तर तुम्ही रुद्राभिषेक करून घेऊ शकता. शक्यतो रुद्राभिषेक हा ब्रह्ममुहूर्तापासून ते सकाळी 6:30च्या आत करावा, पण शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी म्हणजेच प्रदोष समयी हा रुद्राभिषेक करू शकता. महादेवाचं जसं तुम्ही प्रत्येक सोमवारी पूजन करता, ज्यामध्ये महादेवावरती पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा असतो, त्याचबरोबर घरामध्ये काही उपाय देखील या दिवशी करायचे आहेत. कारण बघा, प्रत्येक सोमवारी श्रावणामध्ये यंदा 4 सोमवार आलेले आहेत आणि प्रत्येक श्रावण सोमवारची शिवामूठ ही वेगवेगळी असते. उद्याची जी शिवामूठ असणार आहे तर ती आहे जवस. तर या दिवशी आपल्याला शिवलिंगावरती जवस अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर 21 जवसचा एक प्रभावी उपाय देखील आपल्याला करायचा आहे. बघा, आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी असतात, संकटे असतात, विघ्न असतात आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी आपण कष्ट घेतो, मेहनत घेतो, पण बऱ्याचदा आपल्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं फळ मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. घरामध्ये आर्थिक, शारीरिक, मानसिक समस्या असतात. आर्थिक समस्या असतील तर घरामध्ये जो काही पैसा येतो तो फार काळ टिकत नाही, त्या कारणाने तो खर्च होतो. मानसिक जर समस्या असतील तर घरातील एखादी व्यक्ती सतत चिडचिड करते, लहान मुलं असतील तर ती किरकिर करत असतात, मोठी मुलं असतील तर ती हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत, व्यवस्थितपणे खात पीत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही. शारीरिक व्याधी असतील तर घरामध्ये आजारपण वाढलेली असतात आणि कितीही दवाखाना केला तरी त्यांचा आजारपण काही केल्या दूर होत नाही आणि आपण खूप खचलेले असतो आणि यातून बाहेर कसं पडावं हे आपल्याला कळतच नसतं. म्हणून हा जो श्रावण महिना आहे तो अत्यंत पवित्र मानला जातो. श्रावणातील प्रत्येक सोमवारी आपण काही ना काही महादेवाच्या सेवा उपासना केलेल्या असतात आणि शेवटच्या श्रावणी सोमवारी आपल्याला महादेवाची सेवा उपासना करायची आहे. शिवाय हा प्रभावी उपाय देखील आपल्याला करायचा आहे.
आता श्रावण महिना संपणार आहे आणि त्यानंतर भाद्रपद महिन्याला सुरुवात होईल. त्यामुळे आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये जास्तीत जास्त महादेवाची सेवा उपासना करायची आहे, त्यांची कृपा प्राप्त करून घ्यायची आहे. आपल्या घरामध्ये कितीही नाही म्हटलं तरी नकारात्मकताही असते आणि कितीही देवदेव केलं तरीही नकारात्मकता दूर होत नसेल, खूप खर्चिक सेवा करूनही, कितीही वास्तूमध्ये बदल करूनही आपल्या घरामध्ये काही फरक जाणवत नसेल तर हे छोटे उपाय आपल्याला करायचे आहेत. शिवामूठ अर्पण करत असताना ती नेहमी ओली करून अर्पण केली जाते, म्हणजेच ती तुम्हाला थोडीशी पाण्याने ओली करायची असते आणि 3 वेळा महादेवाच्या पिंडीवरती ती शिवामूठ अर्पण करायची आहे. आता तुम्हाला घरी हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन सुद्धा हा उपाय करू शकता, कारण घरापेक्षा कितीतरी पटीने पावित्र्य आणि सकारात्मकता ही मंदिरामध्ये असते. पण मंदिरात जाणं शक्य नसेल किंवा शेवटचा श्रावणी सोमवार आहे, गर्दी खूप असणार आहे, त्यामुळे ही सेवा तुम्ही घरच्या घरी केली तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे शिवलिंगाचं पूजन करून त्यावरती आपल्याला हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तर या दिवशी आपल्याला 21 जवसचा एक प्रभावी उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला मोजून 21 जवस घ्यायचे आहेत आणि सुरुवातीला महादेवाचे विधिवत पूजन करून घ्यायचं आहे. महादेवाच्या पूजेमध्ये आपल्याला अन्नपूर्णा देवीचेही पूजन करायचं आहे, कारण आपण या दिवशी शिवशक्तीचे पूजन करतो. तर हे पूजन झाल्यानंतर मग महादेवांना आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं आहे. तुम्ही जर 108 बेलपत्र वाहणार असाल तर तुम्हाला प्रत्येक वेळी महादेवाचं एक नाव घेऊन आपल्याला हे बेलपत्र व्हायचं आहे, ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा प्रभावी उपाय करण्यासाठी 5 बेलपत्र हे वेगळी काढून ठेवायचे आहेत आणि 21 जवस आपल्याला काढून ठेवायचे आहेत. आपल्याला जो उपाय करायचा आहे त्यासाठी ते वेगळे काढून ठेवायचे आहेत. तर बेलपत्र अर्पण झाल्यानंतर मग आपल्याला पांढऱ्या रंगाची फुलं किंवा धोत्र्याचं फूल आपल्याला मिळालं तर ते सुद्धा आपल्याला अर्पण करायचं आहे आणि जी शिवामूठ आहे ती आपल्याला व्हायची आहे, म्हणजे जवस आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला 108 बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. प्रत्येक बेलपत्र वाहताना महादेवाचं एक नाव घेऊन आपल्याला हे बेलपत्र अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पांढऱ्या रंगाची फुलं देखील शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत आणि जी काही शिवामूठ आहे ती आपल्याला या दिवशी शिवलिंगावरती व्हायची आहे, अर्पण करायची आहे. ही शिवामूठ वाहताना आपल्याला अंगठ्यावरती करून आपली जी शिवामूठ आहे ती भगवान शिवाला अर्पण करायची आहे. शिवामूठ वाहताना आपल्याला शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासरे दिरा जावा नावडतीची आवडती कर रे देवा असा हा शिवामूठ मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र जप करत आपल्याला शिवामूठ ही अर्पण करायची आहे. ही शिवामूठ अर्पण केल्यानंतर आपल्याला 21 जवस हातामध्ये घ्यायचे आहेत आणि एक एक जवस आपल्याला एक मंत्र बोलत महादेवावरती अर्पण करायचा आहे. तो मंत्र आहे कमलात्मक मंत्र.
ओम श्री श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ही श्री ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र तुम्हाला पठण करायचा आहे आणि एक एक जवस जो आहे तो तुम्हाला महादेवावरती अर्पण करायचा आहे. यामुळे तुम्हाला तुमच्या मार्गामध्ये अडथळे येत असतील, प्रगतीच्या मार्गात अडथळे येत असतील तर ते दूर होतात आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग जे आहेत ते तुमच्यासाठी खुले होतात. पैसा हा घरामध्ये टिकायला लागतो आणि घरातल्या समस्या हळूहळू दूर होतात. म्हणून 21 जवसचा हा उपाय आपल्याला शेवटच्या श्रावणी सोमवारी करायचा आहे. हे 21 जवस अर्पण केल्यानंतर आपल्याला जी काही आपण 108 बेलपत्र महादेवांना अर्पण केलेली होती त्यातीलच तुम्हाला 5 बेलपत्र घ्यायची आहेत किंवा तुम्ही वेगळीसुद्धा घेऊ शकता आणि तुम्हाला घरातीलच किंवा जवळ असलेल्या महादेवाच्या मंदिरात जाऊन हा एक प्रभावी उपाय करायचा आहे. 5 बेलपत्र नसतील तर तुम्ही एक बेलपत्र घेतलं तरीसुद्धा चालेल. तर पहा, ही 5 बेलपत्र स्वच्छ घ्यायची आहेत. कुठेही तुटलेली फुटलेली बेलपत्र आपल्याला घ्यायची नाहीत. एकच जर बेलपत्र मिळालं ते तुम्हाला 5 वेळा अर्पण करता येईल. पण अर्पण करत असताना ते कसं अर्पण करायचं तर पहा, शिवगायत्री मंत्राचे पठण करत एक एक बेलपत्र आपल्याला महादेवावरती अर्पण करायचं आहे. शिवगायत्री मंत्राचे पठण करत असताना एक एक बेलपत्र आपल्याला महादेवावरती अर्पण करायचं आहे. शिवगायत्री मंत्र ज्याला रुद्र गायत्री मंत्र देखील म्हणतात. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात हा मंत्र तुम्हाला एक एक करून बेलपत्र अर्पण करताना पठण करायचा आहे. त्यानंतर बघा, तुम्ही हा उपाय जर मंदिरात केलेला असेल तर तिथूनच तुम्हाला एक बेलपत्र सोबत घरी घेऊन यायचं आहे आणि हे बेलपत्र तुम्हाला पर्समध्ये किंवा तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. तर अशा प्रकारे 21 जवस आणि 5 बेलपत्र पानाचा हा उद्याच्या शेवटच्या श्रावणी तर अशा प्रकारे बघा आपल्याला 21 जवस आणि 5 बेलपत्र पानाचा हा श्रावणातील शेवटच्या सोमवारी उपाय करायचा आहे. तुम्ही हा उपाय नक्की करून पहा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.